धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने आज धडाकेबाज कारवाई केली. धुळे तालुक्यातील फागणे ग्रामपंचायतीतील लाचखोर चौकडीला चार हजाराची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. या कारवाईमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. या चौकडीमुळे फागणेचे ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब नामदेव पाटील, सरपंच पती नागराज हिलाल पाटील, लिपिक किरण श्याम पाटील व रोजगार सेवक पितांबर शिवदास पाटील यांचा समावेश आहे. आज दुपारी ही कारवाई करण्यात आली. तक्रारदाराच्या घराचे अतिक्रमण नियमानुकूल झाले असल्याने अतिक्रमणाची नोंद कमी होऊन अद्ययावत नमुना नंबर आठ घराचा उतारा मिळवण्याकरिता त्यांनी वेळोवेळी ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील व सरपंच पती नगराज पाटील यांची ग्रामपंचायत कार्यालय फागणे येथे जाऊन भेट घेतली. तेव्हा त्यांनी तक्रारदाराच्या घराचा नमुना नंबर आठवरील अतिक्रमण निय नियमानुकूल झाल्याची नोंद करून अद्ययावत उतारा देण्यासाठी तक्रारदाराकडे पाच हजार रुपये लाचेची मागणी केली होती. याबाबत तक्रारदाराने धुळे ए सी बी तक्रारकडे तक्रार दिली. त्यानुसार दिनांक सोळा ए सी बीच्या पथकाने पडताळणी केली असता सरपंचपती नगराज पाटील व रोजगार सेवक पितांबर पाटील यांनी तक्रारदार यांना ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील यांना चार हजार रुपये लाच देण्याकरता प्रोत्साहन व प्रेरणा दिली. तसेच आज दिनांक अठरा रोजी ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील यांनी तक्रारदाराकडे चार हजार रुपये लाचेची मागणी करीत लाचेची रक्कम लिपिक किरण पाटील यांच्याकडे यांच्या हस्ते स्वीकारल्याने चौघांना ए सी बीच्या पथकाने रंगेहात ताब्यात घेतले. चौघाविरुद्ध धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.